नमस्कार मित्रांनो, जय भीम, जय शिवराय सर्वांना. आपल्या विभागामध्ये निवडणुकीचे वातावरण खूप तापलेले आहे आणि त्या अनुषंगाने आपण विभागातील अ, जनतेला रँडमली काही प्रश्न विचारणार आहोत. बघूया आपण काय त्यांचे उत्तर येतात, त्यांचे काय रिॲक्शन असेल. आपण थोड्याच वेळात त्यांना प्रश्न विचारायला चालू करू. विभागातील नगरसेवक कसा असला पाहिजे?
विभागातील नगरसेवक हा जे इकडचे स्थानिक जे रहिवासी आहेत त्यांच्या ज्या मूलभूत ज्या समस्या आहेत तो सोडवणारा पाहिजे. पाच
जो नगरसेवक निवडून येतो आहे त्याचं पहिलेपासून कार्य पाहिजे.
दरवर्षी वोट करतो, नेता निवडून येतो, पण नेते लोक काहीच करत नाही. ना रस्ते, ना आमच्या टॉयलेटचे प्रॉब्लेम. मी जवळजवळ आम्ही इथे नऊ वर्ष राहते, पण टॉयलेटमध्ये पाणी नाही, रस्ते व्यवस्थित नाही आहे.
सेवक असा हवा आहे जो प्रत्येक प्रॉब्लेममध्ये त्याच्यासोबत असला पाहिजे. आमच्या आज चाळीमध्ये किंवा बाहेर रोडवर रस्त्यांवरती मुली चालतात किंवा बाकीची मुलं असतात, त्यांना सुरक्षता नाही, सुरक्षता तर नाही आहे. घरी मुली येईपर्यंत जीव टांगणीला लागलेला असतो. नगरसेविका झाली तर तिने प्रत्यक्ष जाऊन चौकशी केली पाहिजे की बाबा काय हा प्रॉब्लेम आहे. जनता आपली एवढी म्हणजे आतापर्यंत जे होऊन गेलेत त्यांनी जर हा लक्ष दिला असता पुरेपूर तर आम्हाला काहीच प्रॉब्लेम नव्हता. पण
आपल्या वॉर्डात मी बत्तीस वर्षाची माझी वय झाली, आजपर्यंत मी कधीतरी एक ॲम्ब्युलन्स नाही पाहिलं की लोकांना काही त्रास झाला की आपण त्यांना घेऊन जाऊ कुठं. एक पार्क नाही आहे, एक गार्डन तिकडं बी एम सी स्कूलच्या बाजूला आहे, त्याची पण काही परिस्थिती बरोबर नाही, काय झालंय काय नाही झालं त्याचं बघायचं नाही, काय सौंदर्यकरण नाही करायचं, झुले बिले काय ते पण खराब झाले. मुलं कुठं जाणार, गांधी मैदानाला जायचं दुसऱ्या प्रभागाला, म्हणजे काय अर्थ आहे आम्हाला ते. आणि
याच्यापूर्वी जे नगरसेवक होते त्यांच्या कामाला तुम्ही पाचपैकी किती स्टार द्याल?
पाचपैकी झिरो देऊ, कारण लोखंड मार्गच्या ज्या समस्या जर बघितल्या तुम्ही तर आहेत तशाच आहेत. गटारं तुंबलेली, परत पाण्याच्या समस्या आहेत.
विभागातल्या काही समस्या नाही. आमचे गटारं झाले, संडासं झाले, परत इथून इथं लाद्या झाल्या, नळ आलाय. आता एकच समस्या आहे का आमच्या इथं बिल्डिंग इथं तयार व्हावं, एस आर व्हावं, एवढी समस्या आहे.
विभागामध्ये एस आर ए सुरू झाले पाहिजे.
हा, एस आर सुरू झाल्या पाहिजे विभागामध्ये.
आता विभागामध्ये जे न नगरसेवकसाठी जे उभे आहेत बाकीचे जे चार उमेदवार, तुम्हाला काय वाटतं त्यांच्याबद्दल?
त्यांच्याबद्दल काही नाही. आता ते काय अं, पावसाळ्यामध्ये छत्र्या उगवतात ना कुत्रं मुत्राच्या, ते छत्र्या उगावल्यात. आता बारा महिने म- कधी त्या इकडे फिरकले नाही आणि आले नाही, पण आता छत्र्या उगवल्या त्या उगू दे जाऊ दे, पण त्याचं कोमाचं काम आम्हीच करणार आहे. आम्ही हातालाच निवडून देणार आहे, कारण हात हा आमचा शक्ती आहे. आमच्या पाठीमागं उभे राहणारे रात्रंदिवसाचे नवरा बायको आमच्या पाठीमागं काम करतात, त्याच्यामुळे आम्ही त्यांनाच निवडून देणार.
आणि आलं इलेक्शन आलं तर कार्यकर्त्यांना भीती द्यायची, हे तिकडं गेला तर बघू, आणि काय काम करायचं नाही. कोण आला भाजपकडे ते कशाला गेला होता, त्याला कंप्लेंट करू, त्याचं नळ कापू आपण, त्याच्या घर गल्लीतलं काम नाही करू जिंकल्यावर. हे सगळी घाणेरडी कसली राजकारण आहे आम्हाला काही कळत नाही.
अ, नशेचं प्रमाण भरपूर वाढलंय, त्या संदर्भात तुम्ही काय बोलाल?
ते नशेचे प्रमाण म्हणजे आमच्या इथं आकाश साळवे आहे ना, तो आणि त्याचे मंडळ ते ते समस्या सोडू शकतात. आता नगरसेविकेला डोळ्यावर आणणं चुकीचं आहे. आकाश साळवे हा सगळं समस्या सोडवणारा माणूस आहे. कुठं भांडण झालं, कुठं काय झालं, तो तो सगळं निवारण करतो. त्याच्यामुळं आम्हाला तो आमच्या एरियात आहे ना, त्याच्यामुळं आम्हाला काही टेन्शन नाही. आणि नशा करते त्या मुलांपासून आम्हाला काही तकलीफ नाही, पण त्यांनी नशा करू नये. कारण का त्यांच्या पुढचं भवितव्य काय, प्रत्येक आईबाप लहान मुलाला जन्म देतात, त्यांचं काहीतरी बघतात भविष्य, का हा मुलगा मला सांभाळेल, असा होईल, डॉक्टर होईल, इंजिनियर होईल. आणि हे मुलं जर आउटलाईनला गेल्याच्या नंतर आम्हाला पण दुःख वाटतं. ते दुःखाचं निवारण बा आमच्या एरियातल्या लोकांनीच तो निवारण करावं. आकाश साळवे आणि इतर मंडळ पण आहेत, ते मंडळ त्या तुम्हाला जॉईंट होतील आणि तुम्ही ते निवारण करावं, असं माझी इच्छा आहे.
अ, मावशी, तुम्हाला काय वाटतं, तुमचा जो होणारा नगरसेवक आहे तो कसा असला पाहिजे?
चांगला असला पाहिजे, माणसांचे गाऱ्हाणे ऐकले पाहिजेत त्यांनी आणि ज्या आम्हाला सुखसोयी पाहिजेत त्या दिल्या पाहिजेत. संडास म्हणा, ती स्वच्छता, गटारं हे सगळे व्यवस्थित केले पाहिजेत त्यांनी.
आपल्या विभागातील तुम्हाला काय वाटतं, सर्वात गंभीर समस्या कोणती असेल ती आहे?
आपल्या विभागातील सर्वात गंभीर समस्यामध्ये ही हा एस आर आयचा मुद्दा आहे. गेले चाळीस वर्ष आपण अनेक सोसायट्या तयार झाल्यात, परंतु एस आर ए हा उभा राहत नाही. याचं कारण काय हे आपण सर्वांनी शोधलं पाहिजे. गेल्या चाळीस वर्षामध्ये विकास झालेला नाही. आपण त्यांनाच घरांनाच निवडून देतो, त्याच घरातले लोक असतात, म्हणून विकास कधी होणार?
तुमच्या मते आदर्श नगरसेवक कसा असावा?
माझ्या मते आदर्श नगर नगरसेवक असं असावं की त्यांनी जेव्हाही आपली पब्लिक त्यांच्याकडे जाईल, चोवीस तास कधी दरवाजा ठोकेल, बाबा आमचा अशा असा प्रॉब्लेम आहे, त्यांनी आपल्या हाकेला धावून आला पाहिजे, आपले प्रश्न सोडवले पाहिजे. जे काही लोकांचे प्रश्न असतील स्थानिक, त्याच्यावर त्यांनी बारकाईने अभ्यास केला पाहिजे आणि ते सोडवले पाहिजे. असा जो नगरसेवक असेल, जे लोकांसाठी चोवीस तास अवेलेबल असेल, तो खरा आदर्श नगरसेवक.
कोण उभा आहे आपल्या एरियात?
आजीला माहितीच पण नाही आहे कोण उमेदवार उभे आहेत. तर हे जे निवडणुकीला उभे आहेत त्यांचं अपयश आहे की त्यांनी सामान्य माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यांनी सांगितलं पाहिजे की उमेदवार मी आहे, मला वोट करा, मी हे काम करेल. आपल्या अडुसष्ट वयाच्या आजी आहेत, त्यांना माहिती पण नाही की उमेदवार कोण आहे. बघा, म्हणजे नगरसेवकने निवडून आल्यानंतर जसा ज्या ज्या ॲक्टिव्हपणाने प्रचार करतात त्याच ॲक्टिव्हपणाने नगरसेवक निवडून आल्यानंतर प्रत्येक दिवशी वॉर्डमध्ये हजेरी लावली पाहिजे आणि विभागातील ज्या काही समस्या आहेत त्या वारंवार वॉर्ड ऑफिसरकडे अ, दाखवल्या पाहिजेत आणि ती कामं केली पाहिजेत.